बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. नागेवाडी गटात परिवर्तनाचा नारळ, अंकिता चौधरींसाठी भीमशक्ती एकवटली. आनंदराज आंबेडकरांच्या विचारांची मशाल घेऊन अंकिता चौधरी मैदानात. नाथ मंदिरातून लढ्याची सुरुवात. नागेवाडी गटात रिपब्लिकन सेनेचा रणसंग्राम. सामान्यांची लोक, संघर्षाची ताकद, नागेवाडी गटाची आशा अंकिता चौधरी. जय शिवाजी, जय भीम व जय संविधानाचा नारा. नागेवाडी गटात परिवर्तन निश्चित. नागेवाडी गटात भीमशक्तीचा रणशंखनाद. अंकिता चौधरीच्या प्रचाराचा नाथ मंदिरात नारळ फोडून शुभारंभ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्ह्यातून जिल्हा परिषद निवडणूक लढवित असलेल्या नागेवाडी गटाच्या उमेदवार कुमारी अंकिता अनिल चौधरी यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज हिंगणगादे येथील ग्रामदैवत नाथसाहेब मंदिरात नारळ फोडून करण्यात आला. यावेळी रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने, उपाध्यक्ष अरुण भरत धेंडे, युवक जिल्हा अध्यक्ष संतोष वानखडे विटा, विटा शहराध्यक्ष अमोल सावंत, खानापूर तालुका अध्यक्ष अनिल चौधरी तसेच खानापूर तालुक्याची संपूर्ण टीम, चंद्रकांत भगत, भगवान गायकवाड, हिंगणगादे गावचे उपसरपंच अरुण खवडे आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित नेत्यांनी सांगितले की नागेवाडी गटात परिवर्तनाची लाट आणायची असेल तर शिक्षित, संघर्षशील आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी लढणाऱ्या अंकिता चौधरींना मोठ्या मताधिक्याने विजयी करणे हीच काळाची गरज आहे. ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, महिलांची मोठी उपस्थिती आणि तरुणांचा जोश पाहता नागेवाडी गटात रिपब्लिकन सेनेचा झेंडा फडकणार हे स्पष्ट दिसत आहे. जय शिवाजी, जय भीम, जय संविधान.
गावातले म्हणजे मला वाटलं नव्हतं एवढी माणसं जमा होतील, पण ही खूप चांगली गोष्ट आहे. मी अंकिता अनिल चौधरी तुमच्या गावातली एक रहिवासी आहे, एक तरुणी आहे जिने विडा उचलला आहे विरुद्धात जाण्याचा. मी जिल्हा परिषद अधिकारी सॉरी जिल्हा परिषद उमेदवार म्हणून उभी राहिली आहे सांगली जिल्ह्यातून. तर मला फक्त मला फक्त वोट नाही पाहिजे, तुमची साथ पाहिजे. एक संधी हवी आहे आणि ती तुम्ही द्यावी मला, कारण की मला शिक्षणाविरुद्ध बोलायचं आहे. जे जिल्हा परिषद शाळेचे आता तुम्ही बघत असताना पट किती आहे आपल्या शाळेत, तीस पट आहे. एवढा पट पाहिजे का? पट का कमी झाला हे जेव्हा क्वेश्चन आपण विचारले पाहिजे, कारण आपल्याला अधिकार आहे, हा संविधानाने आपल्याला अधिकार दिलेला आहे हा बोलायचा की काय होतंय आपल्या समाजामध्ये, आपल्या गावामध्ये, हे आपल्याला कळलं पाहिजे. आणि मी लेक आहे, शिवाजी छत्रपती महाराजांची, मी लेक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, मी लेक आहे सावित्रीबाईंची. हा मला अधिकार दिला जो आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. मी इथे उभा आहे त्यांच्यामुळेच आहे आणि प्रत्येक स्त्री उभी आहे ती त्यांच्यामुळेच आहे. हे सगळ्या महिलांना समजलं पाहिजे. आणि जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत ते एका जातीचे नाही, हे पूर्ण जगाला समजलं पाहिजे. त्यांना त्यांना असं वाटतं ते मराठा मराठ्यांना असं वाटतं की ते आमचे नाही आहेत, पण सगळ्या देशांचे आहेत, ते त्यांना कळलंच पाहिजे. आता सध्या मी इथे उभी आहे तर काही लोक लोकांना म्हणजे आवडतच नाही, कारण की ह्या कमी म्हणजे कमी जातीची पोरगी इथे उभी आहे, हे लोकांना समजलं पाहिजे. कुठली जात पुढे नाही, सर्व जाती समान आहेत, ह्या लोकांना समजल्या पाहिजे. हे माझं पहिलं व्याख्यान आहे, तर मला समजून घ्यावं की मी की मी काय बोलते, नाहीतर काय, ह्या गोष्टी पोहोचल्या पाहिजे माणसांना. एवढे बोलते आणि मी इथे थांबते.
बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.